श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवतात तेथे पैसा कधीही कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी वास सदैव राहील. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपले मन सुद्धा प्रसन्न होते. झाडांचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत की ज्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि कोणती झाडे अशी आहेत की ज्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या जीवनातील एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभही मानले जातात. सर्वप्रथम आपण पाहूया की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडांबद्दल. त्यामध्ये सगळ्यात पहिले नाव येते ते म्हणजे तुळशीचे. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्यांनी महत्त्व आहे. आयुर्वेदातही त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळस माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. श्री हरी विष्णूंना तुळशीची पाने प्रिय आहेत हे आपण सर्वांना माहीतच आहे आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवणार नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर हे काही संकेत दिले तर समजून जावे की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि काही वेळा अशुभ असे संकेत देत असतात, तर कसे ते आपण जाणून घेऊया.
ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आहे. भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य नेमाने पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेही संकट येत नाहीत. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीची रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्कीच असावे. तुळशीचे काही शुभ आणि अशुभ संकेत. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्की तपासून पहा. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर हे खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील निर्माण होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी छोटी रोपे असतील तर अजून चांगले. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. काही वेळा तुम्ही पाहिले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप वा- वाळून जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळोवेळी त्याची काळजी घेत राहा.
जर तुळशीचे रोप हिरवेगार झाले आणि तिला बहर येऊन मंजिरा येऊ लागल्या तर समजून जा की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्त म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. पाच. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात कलेश, वादविवाद आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपापसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण कलेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा हा नक्की लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रूप रोप येऊ लागत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नवीनच काहीतरी होणार आहे, चांगली खबर येणार आहे. बेलाचे झाड. ज्यांच्या दारात बेलाचे झाड असते त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावावं असं देखील म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवले तर मग नक्कीच हा एक शुभ संकेत असतो, कारण महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या झाडांपासून संरक्षण होते. पुढचे झाड आहे लिंबाचे झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर घरात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणतीही वाईट दृष्टी पडत नाहीत. तसेच आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. रुई याला मंदार देखील म्हटले जाते. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानले जातो. मंदार वृक्षाची फुलं महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंताला अतिप्रिय असतात.
मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांचे निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगलेले असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचे परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदार झाडाच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असे म्हटले जाते. यानंतरचे शुभ झाड म्हणजे केळीचे झाड. केळी आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूचे वास्तव्य असते आणि म्हणूनच ज्यांच्या घराच्या आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच घरात सुख समृद्धी कायम राहते. सहा. पुढचे झाड म्हणजे नारळाचे झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानले जाते. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचे झाड असते अशा घरामध्ये सुख समृद्धी आणि वैभव कायम राहते. तसेच या घरातील व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. सात. पुढचे शुभ झाड म्हणजे आवळ्याचे झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी यामुळे सकारात्मक राहते. पुढचे झाड म्हणजे हळदीचे रोप. घरात हळदीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक गोष्ट आहे. तसेच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचे नातेही घट्ट व्हायला मदत होते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुबळ मिळते, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते.
त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहांशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरूंचे पाठबळ मिळणे गरजेचे आहे. म्हणूनच हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला आहे. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारावर हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारे संकट टळले जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. त्यामुळे असे हळदीचे रोप आपल्या दारात असणे अत्यंत शुभ असते. मित्रांनो, ही पाहिली आपण सकारात्मक झाडे, परंतु काही झाडे अशी असतात ज्यांना ज्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडे आपल्या घराच्या आसपास लावू नये. चला तर जाणून घेऊया कोणती आहेत ती नकारात्मक झाडे. घराच्या आसपास कधीही काटेरी झाडे लावू नये. तसेच ज्या झाडांची पाने विषारी आहेत किंवा तोडल्यास त्यातून दूध निघते अशी झाडे आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये चुकूनही लावू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे झाड, बोराचे झाड हे नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारे झाड आहे, त्यामुळे हे घराच्या आसपास असू नये. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.